गद्दारीचे काय उदाहरणं आहेत हे आदरणीय उद्धव साहेबांनी सुद्धा अनेक व्यासपीठावर सांगितलेत आणि आदरणीय पवार साहेबांच्या सर्व नेते मंडळींनी सांगितली. ही गद्दारी इकडं सुद्धा झाली, ही बेईमानी या नगर शहरामध्ये सुद्धा झाली. आमच्या कळमकर घराण्याने कधी त्या ठिकाणी विश्वासघात केला नाही आणि विश्वासघात केला असेल तर ठामपणे साहेब आदर आपल्याला या ठिकाणी मी सांगतो की पक्षाने जरी मला संधी दिली भविष्यामध्ये आणि मी आमच्या घराण्याने विश्वासघात केला असेल तर साहेब मला तिकीट या ठिकाणी आपण देऊ नका. की महागाई होती, त्या ठिकाणी बेरोजगारीचा विषय होता, महिलांचे प्रश्न होते, राज्यभरामध्ये वाढती गुन्हेगारीचे विषय होते, याच्यामध्ये हे महायुतीचं ढोंगी सरकार हे अपयशी ठरलं आणि फोडाफोडीचं चुकीचं राजकारण सर्वसामान्य जनतेला पटलेलं नाही, त्याच्यामुळं आपल्या सर्वाधिक जागा लोकसभेमध्ये निवडून आल्या. मित्रांनो, या ठिकाणी मला ही शिवस्वराज्य यात्रा ज्या वेळेस आपल्या नगर शहरामध्ये आज संपन्न होत आहे, याद्वारे मला साहेबांना सांगायचंय की गेल्या पन्नास वर्षापासून एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून माझे चुलते आदरणीय दादाभाऊ कळमकर साहेब हे एकनिष्ठपणे आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने या नगर शहरामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये यांनी राजकीय आणि सामाजिक कार्य या ठिकाणी चालू ठेवलं. जनतेचा आशीर्वाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळाला आणि त्यांचाच वारसा आज माझ्यावर, ती खांद्यावर माझ्या जबाबदारी आहे. या सर्व प्रवासामध्ये अनेक अडथळे आले. खालच्या पातळीचं हीन राजकारण काही मंडळींकडून करण्यात आलं. या खालच्या राजकारणाला आम्ही त्या ठिकाणी थारा दिली नाही आणि भीक देखील घातलेली नाही. माझा संघर्ष या ठिकाणी आपण बघताय. मध्यंतरी उद्या उद्धव साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी ह्याच पटांगणामध्ये प्रवेश केला, परंतु उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहीत आहे की त्याचे कारण काय होते. आमच्या चुलत्यांनी अख्खा अखंड पक्ष या ठिकाणी यांच्याकडे सोपून दिला होता, यांच्याकडे जबाबदारी दिली होती, परंतु लोकशाहीचं राजकारण ज्या पद्धतीने करायचं ते राजकारण सोडून यांनी खालच्या पातळीचं राजकारण केलं. आज नगर शहरामध्ये कितीतरी असे प्रश्न आहेत ज्या जनतेला भेडसावत आहेत. नगर शहराची जनता साहेब त्रस्त झालेली आहे, वैतागलेली आहे. याचं कारण आपल्याला माहीत आहे.
मागच्या निवडणुकीमध्ये आणि त्याच्या मागं जर बघितलं, जवळजवळ बारा तेरा वर्षामध्ये यांच्या घरामध्ये आदरणीय पवार साहेबांनी यांच्या घरामध्ये चारदा आमदारकी दिली. गेल्या पंधरा वर्षापासून नगर शहराचा कुठला असा विकास केला? माझ्या इथं समोर बसलेल्या कुठल्याही माझ्या तरुण मित्रांनी सांगावं, ज्येष्ठांनी सांगावं किंवा आमच्या महिला माता भगिनी सांगावं की असं ठोस विकास काम, ज्या विकास कामातून या नगर शहराचं भलं झालंय, आमच्या तरुण पोरांचं भलं झालंय, त्यांना रोजगार उपलब्ध झालाय, आमच्या महिला भगिनींना त्या ठिकाणी काम मिळालंय, संरक्षण मिळालंय किंवा आमच्या ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी मोकळं फिरता येईल, त्यांना खड्ड्यातून जाता येणार नाही, अशा पद्धतीचे मूलभूत कामं, दर्जेदार कामं काय केलेले आहे. उलट हे शहर भकास करण्याचं काम, ह्या विद्रुपी करण्याचं काम ह्या मंडळींकडून केलं जातं. साहेब, सातत्याने या ठिकाणी आम्ही संघर्ष करतोय. ज्या वेळेस हे लोक आपल्या पक्षामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, वरचे नेते त्या ठिकाणी मोठे आहेत, मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही साहेब, परंतु अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्यानंतर आमच्या नगर शहरामध्ये सुद्धा ही परिस्थिती निर्माण झाली होती. गद्दारीचे काय उदाहरणं आहेत हे आदरणीय उद्धव साहेबांनी सुद्धा अनेक व्यासपीठावर सांगितलेत आणि आदरणीय पवार साहेबांच्या सर्व नेते मंडळींनी सांगितले. ही गद्दारी इकडं सुद्धा झाली, ही बेईमानी या नगर शहरामध्ये सुद्धा झाली. कधी भाजप पक्षासोबत जायचं आणि महानगरपालिकेवर झेंडा फडकवायचा, कधी सगळ्या लोकांना त्या ठिकाणी विश्वासघात करायचा आणि सांगायचं की आम्ही एवढे विकास कामं आणले, एवढे निधी आणला. तुम्हाला जर निधी आणायचा होता तर दोन हजार चौदा सालीच या नगर शहराच्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं. पवार साहेब तुमच्या मागं भक्कमपणे उभे होते, जयंत पाटील साहेबांसारखे नेते होते, सुप्रिया ताईंसारखे नेते होते. तुम्हाला त्यावेळेस हा निधी आणता आला का नाही हा प्रश्न आहे. तिकडं तिकडं पारनेर मतदारसंघामध्ये निलेश लंके साहेबांचं उदाहरण आहे. का वीस लाख लोकांनी त्यांना निवडून दिलं? प्रचाराचा मुद्दाच लोकांनी जनतेने यांची निवडणूक हातात घेतली होती. सातशे कोटीचे कामं पारनेर मतदारसंघामध्ये केले. त्या विश्वासानं लंके साहेब व्यासपीठावर थांबायचे उभे आणि सांगायचे, माझ्याकडून काय कमी झालं ते सांगा. जनतेचा समोरून आवाज यायचा, साहेब आम्हाला खासदार म्हणून तुम्हीच पाहिजे, विकास कामं सुद्धा केलेली आहेत, संपर्क सुद्धा आहे आणि सगळं काही आहे. अशीच गोष्ट मित्रांनो डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांची आहे. संसद रत्न त्यांना ज्या वेळेस मिळतं त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या पक्षाचं नाव आपल्याला अभिमान वाटणावं अशा प्रकारचं भाषण संसदेत डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं होतं. आणि म्हणून असे नेते मंडळी या ठिकाणी असताना ज्या वेळेस फोडाफोडीचं राजकारण झालं, पडझड झाली, आम्हाला काही फरक पडला नाही. अहो सगळे नगरसेवक गेले, या पक्षाची शहराची सर्व सर्व संघटना गेली, परंतु इथं आमच्या दादा भाऊंसोबत एक पासून काम करणारे हे सर्व साठीच्या वरती असणारे सर्व आमचे आदरणीय ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या महिला माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. हा विश्वास आहे. आमच्या कळमकर घराण्याने कधी त्या ठिकाणी विश्वासघात केला नाही आणि विश्वासघात केला असेल तर ठामपणे साहेब आदर आपल्याला या ठिकाणी मी सांगतो की पक्षाने जरी मला संधी दिली भविष्यामध्ये आणि मी आमच्या घराण्याने विश्वासघात केला असेल तर साहेब मला तिकीट या ठिकाणी आपण देऊ नका, पक्षाने मला संधी देऊ नका. आणि समोर जे विरोधक आहेत यांना सुद्धा खुलं आव्हान आहे, कुठल्याही पत्रकार मंडळीने आणि पॉडकास्टमध्ये व्हिडिओ बाईटद्वारे आम्हाला दोघांना समोर आणा, आम्हाला या नगर शहराच्या व्यथांबद्दल या ठिकाणी विचारा, त्यांना विचारा तुम्ही काय विकास केला, त्यांना विचारा पवार साहेबांना सोडून आपण का गेले, आणि मला देखील आपले काय आव्हानात्मक प्रश्न असतील, का मी शिवसेना त्या ठिकाणी शिवसेने पक्षामध्ये गेलो हे देखील मला विचारा. माझे अंतकरण त्या ठिकाणी प्रामाणिक आहे, मी दादांचा पुतण्या आहे, मला त्या ठिकाणी कुठलीही अडचण राहणार नाही. पण यांची पत्रकार मंडळींनी विचारलं, यांची त त म म या ठिकाणी शंभर नाही हजार टक्के होणार. मला या ठिकाणी सांगायचंय, निवडणूक चाळीस पंचेचाळीस दिवसावर आलेली आहे. का तुम्हाला या ठिकाणी एवढा शहरभर तुमची ऍडव्हर्टाईज करावी लागती, शहरामध्ये तुम्हाला एवढी होर्डिंगबाजी करावी लागती? आम्ही सुद्धा जाहिराती करू शकतो, पण मला माझ्या शहराला मोठं करायचंय, मला स्वतःला मोठं नाही करायचंय, हे आपल्याला या ठिकाणी सांगतो. ज्यांचं एखाद्या मार्केटमध्ये जे प्रोडक्ट खराब होत असतं ती कंपनी त्याच्या जास्त ऍडव्हर्टाईज करती, त्याचा विश्वासार्हता कमी झालेली असती, त्याला ब्रँडिंग करावं लागती. आम्हाला ब्रँडिंग करावं लागणार नाही. एक कान मंत्र जयंत पाटील साहेबांनी दिलाय आणि पाठीवर आदरणीय पवार साहेबांचा हात आहे आणि माझा बोट पकडलाय आदरणीय निलेश लंके साहेबांनी, दादाभाऊ कळमकर साहेबांनी, पाळके तात्यांनी, आणि आज माझं बोट पकडायला आलंय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब. मी मित्रांनो फारसं काही बोलणार नाही साहेब. महाविकास आघाडीमध्ये स्थानिक शहरामध्ये काही बातम्या येत असतील, आमच्या अंतर्गत त्या ठिकाणी बैठका झालेल्या आहेत. आजही रॅलीमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी विक्रम अनिल भैया राठोड आमच्या रॅलीमध्ये उपस्थित होते. का होते?
अनेक अशा बातम्या पेरल्या जातात. यांच्यामधलं काही खरं नाही, आमच्यामधलं काय खरं आहे खोटं आहे तुम्ही काळजी करू नका. आम्ही तुमची प्रवृत्ती यावेळेस गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. मी आता फारसं काही बोलत नाही, पुढं बरेच काही व्यासपीठ आहे, संधी मिळणार आहे. आमचा एकच विचार आहे महाविकास आघाडीचा. लंके साहेबांनी सर्वांना विश्वासात घेतलेला आहे. जो काही उमेदवार महाविकास आघाडी देतील, आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरात, नानासाहेब पटोले आणि या ठिकाणी आमचे फाळके तात्या असतील, जयंतजी पाटील साहेब, हे जो विश्वास टाकतील, हे जे मार्गदर्शन करतील, कारण वरच्या नेत्यांना माहिती आहे नगर शहराच्या जनतेला फार म्हणजे फार वैताग झालेला आहे. महिला माता भगिनींना विचार करावा लागतो, रात्री नऊ वाजता माझी लेक घरी आलेली आहे का नाही. पंधरा पंधरा दिवसाला गुन्हेगार त्या ठिकाणी मोकळे फिरतात आणि गुन्हेगार त्या ठिकाणी कुणाच्या गाडीत बसलेले असतात, कुणाच्या ऑफिसच्या बाहेर असतात, हे वेळोवेळी या शहराच्या जनतेने पाहिलेले आहे. आणि हे गुंड तुंड आम्ही किती काही केलं ना, मी तरी अभिषेक कळमकर, मी तुमच्यात राहिलेलो आहे, त्याच्यामुळं मला ही तुमची जी पण काही इव्हेंटबाजी असेल, लोकांना भयभीत करायचं असेल, त्या लोकांच्या पाठीमागं नाही, त्या लोकांच्या पायाला त्यांचं दर्शन घेऊन त्यांच्या रक्षण करण्यासाठी आज उभा आहे मी, आणि त्यांचा आशीर्वाद आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये या जनतेचा आशीर्वाद आहे. आपण सर्वजण या ठिकाणी या शिवस्वराज्य यात्रेला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं मनापासून अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.